नमस्कार मंडळी, काल दिनांक 22 डिसेंबर रोजी झालेल्या लाईव्हचे प्रश्न उत्तर पाहणार आहोत. कालचा जो विषय होता तो होता हरभरा संपूर्ण फवारणी व्यवस्थापन. काल सरांनी जे आहे हरभऱ्याचं संपूर्ण फवारणी व्यवस्थापन तुम्हाला सांगितलं आणि तसंच जे आहे कृषी सल्ल्यामध्ये सुद्धा इतभूत माहिती दिलेली आहे. त्यातून जे काही प्रश्न सुटलेले आहेत त्या लाईव्हच्या प्रश्नाचे उत्तरे आज आपण पाहणार आहोत. कोरडवाहू हरभरा आहे, फुल टाकत आहे, कोणता फवारा लागेल, फुटवे कमी आहे. बघा, सगळ्यात पहिले तर फूल एकट दुक्कट जरी दिसत असेल आणि फुटवा जर कमी असेल तर तिथं जे आहे आपल्याला टॉपअपच फवारणी करावी लागेल. कारण एकट दुक्कट जरी फूल असेल तर आपल्याला फुटव्यांची संख्या वाढवणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे तिथं टॉपअप जे आहे 50 मिली घेऊन आणि सोबत जर कीटकनाशकामध्ये जर घ्यायचं असेल तर इमान तिथं 15 ग्रॅम घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. यावर्षी तुरीमध्ये 3 अवस्था आहेत, स्वतंत्र आलीच नाही, शेंग परिपक्वता झाली 40%, 40% चलप आहे आणि 20% फूल आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेवटची फवारणी व्हिटारा प्लस भरारी घेतले आहे. आता कोणते औषध फवारणी करू? काल पाणी दिले. बघा, आता बघा या तुरीमध्ये जे आहे काही अजून 2-4 प्रश्न आहेत तुरीमध्ये की अजूनसुद्धा जे आहे फुलातलं रूपांतर फळामध्ये जे आहे कन्व्हर्शन झालेलं नाही आहे. मंडळी, तुरीमध्ये जे आहे ह्या वर्षी जे आहे उशिरापर्यंत पाऊस पडल्या कारणामुळं आणि बऱ्याच दिवस जमिनीमध्ये ओलावा असल्या कारणामुळं जे आहे फुलातलं रूपांतर फळामध्ये जे आहे कन्व्हर्शन जे आहे शेंगामध्ये हे झालेलं नाही. त्यामुळं आता तर थोडंसं पाण्याचा जो आहे तो लवकरात लवकर थोडासा पाण्याचा ताण द्या, कारण आता परत तुम्ही जर पाणी दिलं तर अजून कन्व्हर्शन होण्यासाठी जे आहे फुलातलं रूपांतर फळात होण्यासाठी जे आहे हे अजून वेळ लागेल. त्यामुळे थोडासा ताण द्या. ताण दिल्यानंतर जे आहे लवकरात लवकर कन्व्हर्शन होईल. फवारणी करून आता फार जास्त ऑलरेडी 2-2 3-3 फवारे सगळ्यांचेच झालेले आहेत, त्यामुळे फवारणी केल्यानंतर परत कन्व्हर्शन होईल असं नाही. पहिले ताण द्या, ताण दिल्यानंतर जर लवकरात लवकर त्याचं कन्व्हर्शन तुरीत होईल तुम्हाला शेंगामध्ये. तुरीला अजून पण फुलोरा आहे, 3 फवारण्या झाल्या, आता काय करावे? सांगितलं मी तुम्हाला, ताण द्या. सर मल्चिंग पेपरवर न टरबूज लागवड करता, सर मल्चिंग पेपर न वापरता टरबूज लागवड करता येते का? तर शक्यतोवर मल्चिंगचा वापर करा. टरबूज जर बगर मल्चिंगचं सुद्धा येते, पण नंतर जे आहे तिथं तुम्हाला बऱ्याचशा वेळेस तणांचं आहे, किडींचं आहे, पाण्याचं व्यवस्थापन आहे, तिथं तुम्हाला थोडंसं जड जाईल. शक्यतोवर होत असेल तर मल्चिंगचा वापर करा, नाही जर मिळालं तर बगर मल्चिंगचं सुद्धा तुम्ही टरबूज घेऊ शकता.
गव्हाला युरिया 25 दिवसाला दिला होता, आता कधी द्यावा? 40 दिवस झाले. आपण 20 आणि 40 दिवसाला 25-25 किलो दोन वेळेस विभागून दिलेला आहे. पहिले 25 दिवसाला दिलं तर आता 1-2 दिवसात जे आहे ताबडतोब युरिया देऊन टाका. गव्हाला झिंक देण्याची वेळ कोणती? पेरणीसोबत दिला तरच फायदा होतो असे म्हणतात. तुम्ही 40 दिवसाला म्हणाल्यामुळे आम्ही थांबलो आहे. आम्ही फक्त तुमच्या शिफारशीवर चालतो 6 वर्षापासून. जर तुम्ही गव्हाला जे आहे झिंक सल्फेट आणि झिंक EDTA याच्यामध्ये सुद्धा फरक आहे. झिंक सल्फेट जे आहे हे तुमच्या लागवडीबरोबर किंवा पहिल्या डोसमध्ये देतात. झिंक EDTA मात्र तुम्ही 20 दिवस 40 दिवस ज्या पद्धतीनं आपण शिफारस केलेली आहे त्या पद्धतीने करू शकता. याच्यात फायदाच मिळतो तुम्हाला. सर, आपल्या मार्गदर्शनाने 2 वर्षापासून गहू उत्पादन घेत आहोत, तरी 20 क्विंटल गाठायचे आहे, तर फवारणी व्यवस्थापन सांगा. तुम्हाला 20 क्विंटल गाठायची असेल तर आपण जे फवारणी शिफारस केलेली आहे, सध्या जे आहे बऱ्याच ठिकाणी जे आहे पोंगेमर आहे म्हणजे खोडाळी आहे, त्यासाठी रेज आणि टॉपअपचा फवारा द्या. नंतरचं फवारणी व्यवस्थापन आपण पुढच्या लाईव्हमध्ये घेऊ. गव्हाला युरिया आणि झिंक सल्फेट सोबत NPK boost देता येते का? देऊ शकता. हरभरा खूप मर आहे, उपाय सांगा. हरभरा जर मरत असेल आता सुद्धा तिथं तुम्ही रासायनिक बुरशीनाशकामध्ये पिक्सल किंवा एलिएटचा वापर करू शकता. गव्हाला पट पाणी आहे, युरिया पाण्याच्या पुढे टाकावा की पाण्याच्या नंतर, कोणता फायदेशीर राहील? तुम्हाला जे आहे युरिया जे आहे हे पहिले पाण्याच्या पुढे पाणी देण्याच्या अगोदर फेकून द्या आणि नंतर पाणी द्या, त्याचा जास्त फायदा होईल. नमस्कार सर, माझी तूर आता शेंगावर आहे, लवकर परिपक्व होण्यासाठी काय फवारावे? लवकर परिपक्व होण्यासाठी शेवटचा जर फवारा असेल तर तिथं सिंजो, भरारी आणि बिग बी याचा वापर करू शकता तुम्ही. कोरडो हरभरा आहे, घाटे अवस्थेत असून झाडाची खालची पाने पिवळी पडत आहे. नायट्रोजनची कमतरता का पिकावरील ट्रेस की विल्ट, काय कारण असू शकते? काही उपाय सांगा. हरभरा जर कोरडू असेल तर तिथं जे आहे एखाद्या वेळेस जे आहे तिथं जर जास्त वाढ जर झाली असेल, 40-45 दिवसाच्या जर समोर गेला असेल तर फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता असू शकते, किंवा जिथं एखाद्या वेळेस जिथं पाणी जास्त दिलं गेलेलं असेल तिथं सुद्धा हरभरा पिवळा पडू शकतो. ते कारण शोधून तुम्ही बघा. नमस्कार सर, तूर गोदावरी आहे, झेप 1261 0ची फवारणी केली, 20 दिवस झाले. आज रोजी 50% फुल 50% शेंगा आहेत. लवकर शेंगात कन्व्हर्शन पाहिजे, फवारणी सांगा. जर आता 50% फुल आणि 50% जर शेंगा जर असतील तर आता सध्या जे आहे विटारा प्लस किंवा सिंजो हे अळीनाशकामध्ये सोबत भरारी घ्या फुलातलं रूपांतर फळात करण्यासाठी, सोबत एकतर बिग बी म्हणजे पोटॅशियम शोनाईट जे आहे बिग बी 125 ग्रॅम घेऊन हे याची फवारणी तुम्ही करू शकता ताबडतोब. तुरीला अजूनही फुल फुलाचे रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी हमखास अभ्यासपूर्ण उपाय सांगावा. मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुरीचे 2-4 प्रश्न आहेत, त्यामुळं ताण द्या. ताण दिल्यानंतर ॲटोमॅटिक फुलातलं रूपांतर शेंगात होईल. चण्यामध्ये पाण्या अगोदर धानाच्या बांधीत युरियामध्ये NPK boost DX, Trichoboost DX, रायझरजी mix करून मिक्स करता येईल का? चण्यामध्ये पाण्याच्या अगोदर चण्यामध्ये तुम्हाला युरिया देण्याची गरज नाही, NPK देऊ शकता, ट्रायको देऊ शकता, रायझरसुद्धा देऊ शकता. तूर अजून फुलोरा अवस्थेत आहे, फुलाचे रूपांतर शेंगात होण्यासाठी काय उपाय करावा? मी तुम्हाला सांगितलं तुरीबद्दल. नमस्कार सर, ऊसामध्ये आंतरपीक भुईमुग घ्यायचा आहे, त्यात तणनाशक सांगा. गहू आणि ऊस, सॉरी, भुईमुग आणि ऊसामध्ये जे आहे आंतरपीक शक्यतो टाळा, कारण ऊसातलं तणनाशक भुईमुगाला चालत नाही, भुईमुगाचं तणनाशक ऊसाला चालत नाही. भरघोस गहू पेरणी केली आहे, फुटवे भरपूर आहे, 20 दिवसांनी पाणी दिले, तणनाशक फवारले, परंतु पाने पिवळी पडली आहेत, उपाय सुचवा व पुढील पाणी 40 दिवसाला द्यायचे का कधी द्यायचे? पाणी जे आहे, भारी जमीन आहे तुमची, तर पाण्याचं जो व्यवस्थापन आहे हे वापसा स्थितीत पाणी द्या, म्हणजे खूप जास्तही सातत्यानं त्याला ओलावा देत बसू नका. वापसा स्थितीत पाणी द्या आणि पुढचं पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा. आणि पिवळा जर पडलेला असेल तर तिथं टॉपअप आणि 1919चा फवारा घेऊ शकता. जे पाणी टॉपअप सोबत फवार मारले तर चालेल का? जे पाणी टॉपअप सोबत घेण्याची गरज नाही. हे या दोघांचंही काम वेगवेगळं आहे. झेप जे आहे फुलं जे आहे फ्लॉवरिंग जास्तीत जास्त करण्यासाठी मदत करते आणि टॉपअप जे आहे हे फुटवे करण्यासाठी मदत करते. झेप झिंक DTA इमान प्रोपिको हरभऱ्याची फवारणी, झेप झिंक DTA इमान प्रोपिको हरभऱ्याची फवारणी चालू करू का? करू शकता, काही अडचण नाही. बुरशीनाशकाचे किती प्रकार असतात? बुरशीनाशकामध्ये जर पाहतो म्हटलं, रासायनिक बुरशीनाशकामध्ये तसे दोन प्रकार येतात, एक स्पर्शजन्य बुरशीनाशक, दुसरं आंतरप्रवाही बुरशीनाशक आणि तिसरे एक आहे जे जीवाणूजन्य बुरशीनाशक. तर असे बुरशीचे प्रकार आहेत, बुरशीनाशकाचे प्रकार आहेत. हरभरा आता पेरला तर चालेल का? नका पेरू. मी सफेदा तूर लावली आहे, खूप छान आहे, पण भाव मिळेल का सांगा. भावाबद्दल आपण सांगू शकत नाही, पण तुम्ही जर विदर्भातले असाल तर तुम्हाला मराठवाड्यात आणावं लागेल आणि सरासरी जो लाल तुरीला भाव मिळतो तेच भाव तुम्हाला या पांढऱ्या तुरीला सुद्धा मिळते.
सर, माझी हरभऱ्याची पहिली फवारणी झाली नाही आणि आता दुसरा फवारणीची वेळ आली आहे. माझ्याकडे रायझर, टॉपअप, पांडा सुपर 1919 पिक्सल आहे. आता चण्याला फूल दिसत आहे, हेच फवारणी करावी का यात झेप टाकू? जर फुलं दिसत असेल, एकट दुक्कटच जर फुलं दिसत असेल तर टॉपअप घ्या तिथं, बाकी 1919 काढून टाका, तिथं टॉपअप घ्या, पांडा सुपर घ्या आणि पिक्सल घ्या तिथे सगळ्यात पहिल्या फवारणीत. दुसऱ्या फवारणीत तुम्ही झेप वापरू शकता. बीज उत्पादन कांद्यासाठी बुरशीनाशक कोणते चांगले? बीज उत्पादनाच्या कांद्याला जर वापरायचं असेल तर प्रोपिकोनाझॉल प्लस सल्फर, टुबॅकोनाझॉल प्लस सल्फर, आपलं व्ही सल्फ जे आहे याचा वापर करू शकता तुम्ही. तीळ कधी पेरावा? 15 जानेवारी ते 15 डिसेंबरपर्यंत तुम्ही तीळ पेरू शकता. हरभऱ्याला स्प्रिंकलरसोबत केलिप DX 75 दिवसाला सोडले तर किती दिवसाला लागू होईल? केलिप DX जे आहे हे एक जीवाणू खत आहे. हे जे आहे जसं जमिनीत गेलं, पाण्यासोबत स्पर्श झालं की तेव्हापासून ते वाढत जाते जीवाणूची संख्या आणि जमिनीमध्ये अनुपलब्ध पालाशाला जे आहे उपलब्ध स्वरूपात करून देण्याचं ते काम करते. बीज उत्पादन कांदा लागवड करायला चालेल का? आता वेळ होत चालला, पण लावायचं असेल तर लावू शकता तुम्ही. साहेब, तुरीला यावर्षी काय भाव मिळेल ते सांगता येणार नाही. ऑलग्रीप तणनाशक मी बारीक तण उगवत होते तेव्हाच मारलं होतं, रिझल्ट नाही आला. आता ऑलग्रीप जे तणनाशक आहे याचे भरपूर असे किस्से वेगवेगळे पाहायला मिळतात. एक 8 ग्रॅमची पुडी राहते, एक 6 ग्रॅमची काय 8 ग्रॅमची पुडी राहते. ते साधारणतः एका एकरात फवारणी करणं आपल्याला गरजेचे असते. त्याच्यात कोणी 8च पंप करतात, कोणी 6च पंप करतात, कोणी 5च पंप करतात. ही एक महत्त्वाची बाब. दुसरी गोष्ट, कुठलंही तणनाशक फवारत असताना जमिनीत ओलावा असणं हे फार गरजेचं आहे. जर ओलावा नसेल तर त्यामुळे सुद्धा रिझल्ट मिळत नाही. गढूळ पाणी वापरलं त्यामुळे सुद्धा रिझल्ट मिळत नाही. आणि काही शेतकऱ्यांचं आत्तापर्यंत जे काही अनुभव आम्हाला मिळाले, काही शेतकऱ्यांनी ते स्टिकर्स फवारलं गेलं होतं, ते पुडी ठेवली साईडला आणि स्टिकरचाच फवारा केला. तर असे विविध कारणं असू शकतात, त्यापैकी कुठलं कारण आहे ते तुम्ही शोधावं. सर, मी शिरपूर धुळे येथून आहो, टॉपअप कुठे मिळेल? ऑनलाईन मागू शकतो का? ऑनलाईनसुद्धा मागू शकता तुम्ही farmation.in. आणि जर तुम्ही धुळ्यावरून शिरपूरवरून असाल तर तिथं निलेश ट्रेडर्स हे शिरपूरला दुकान आहे, तिथं तुम्हाला मिळेल, तिथं चौकशी करा. हरभरा आज पेरला आहे साहेब, येईल का? आता हरभरा पेरला आहे, किती पेरला, काय पेरला आता याचं सांगू शकत नाही, पण जे आला ते आला. एरंडी आणि चियाविषयी माहिती सांगा. एरंडी आणि चियाविषयी जे आहे आपण त्याच्यावर नक्कीच लाईव्ह घेऊ. मोनो युरिया फवारलं तर चालेल का? कोणत्या पिकासाठी सांगितलं नाही आणि मोनो आणि युरिया सोबत नका फवारू.
सर, आपल्याकडील नवीन तूर आली आहे असे म्हणतात, तर ती मला 15 जानेवारीच्या अगोदरच मी 2 एकर लागवड करेल. 2 एकरासाठी किती बियाणे लागेल आणि ते कधी उपलब्ध होईल? आपण जे आहे farmission.in या वेबसाईटवर सुद्धा ह्या तुरीला आपण उपलब्ध करून दिलेला आहे. सरांनी जो नंबर दिला होता तो नंबरवर सुद्धा तुम्ही फोन करून ताबडतोब मागून घेऊ शकता. आणि ती तूर जी आहे हे कोणत्याही हंगामात येणारी तूर आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त लागवड करू शकता, त्यामुळे काही अडचण नाही. अजित 102 दाट झाला आहे, युरिया टाकू का जास्त वाढ होईल? अजित 102 असेल, जास्त जर गहू पेरण्यात आला असेल, दाट झाला जर असेल तर युरिया तिथं थोडासा कमीच वापरा. त्यातसुद्धा तुम्हाला जे आहे थोडंसं अजून जे आहे थोडंसं त्याला रेतीसोबत जे आहे लिहोसिनचं मिक्स करून फेकून द्या, त्यामुळं वाढ कमी होईल त्याची. गव्हाला झिंक EDTA फवारणी दिली तर चालेल का? गव्हाला झिंक EDTA फवारणी करायची आहे, त्याचा डोस सांगा. झिंक EDTAचा जो डोस आहे तो 20 लिटरसाठी 30 ग्रॅम वापरू शकता तुम्ही आणि फवारणी करू शकता, काय अडचण नाही. कांदा 75 दिवसाचा झाला आहे, फुगवणीसाठी काय करता येईल? कांद्याला जे आहे वरून भरारी आणि बिग बीचा फवारा देऊ शकता, किंवा जर पट पाणी भरत असाल तर पाण्यामधून जे आहे एकतर 0050 किंवा बिग बी किंवा तुमचं पांढरा पोटॅश हे सुद्धा तुम्ही पाण्यातून सोडू शकता. गव्हामध्ये पान पिवळी पडत आहे, काय कारण असेल? थोडंसं पाणी जर जास्त झालं तर खालचे थोडेसे पानं पिवळे पडतात, त्यामुळं फार जास्त घाबरण्याची गरज नाही. तूर पिकात फुलाचे रूपांतर शेंगात होण्यासाठी वेळ लागत आहे, उपाय सांगा. ललित राऊत, मानोरा, वाशिम. तुम्हाला आता सांगितलं, पाण्याचा ताण द्या, पाण्याचा ताण दिल्यानंतर ऑटोमॅटिक फुलातलं रूपांतर शेंगात होईल, काही काळजी करू नका. सर, तिळाच्या बोंड्या पाखरं लय खातात, तुम्ही जर पाखरं खात असाल तर नका लावू. सर, चणामध्ये मर आहे, काय करावं? मर रोग असेल आणि बीज प्रक्रिया जरी केली असेल तर तिथं तुम्हाला आता एलिएट किंवा पिक्सल याचा वापर करू शकता. गव्हाला रेज टॉपअप 1919 चालेल का? देऊ शकता, काय अडचण नाही. हरभरा फुलात आहे, पाणी दिलं तर चालेल का? भर फुलात पाणी द्यायचं नाही, फुल लागण्याच्या अगोदर आणि घाटा भरल्यानंतर पाणी द्या. सर, चणा पेरणी करण्या अगोदर बॅगमध्ये दिलेला ट्रायकोडर्मा लावला तरीसुद्धा चण्यामध्ये मर होत आहे, काय उपाय करावा? जर तरीसुद्धा याच्यामध्ये जर मर होत असेल तर थोडंसं तुम्हाला तिथं रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करावा लागेल. तिथं पिक्सल साधारणतः 40 ग्रॅम किंवा एलियट 40 ग्रॅम याचा फवारणी द्या, बऱ्यापैकी मर थांबेल. गव्हाला raise top up zinc EDTA 1261 चालेल का? देऊ शकता, काय अडचण नाही. झेप का स्प्रे कब करे चने में? फ्लावरिंग के स्टार्टिंग में जो है वो झेप का स्प्रे आप कर सकते हो. तुरीला यावर्षी फुलच आहेत, आपल्या शिफारशीनुसार फवारण्या केल्या आहेत, ताण द्या, ताण दिल्यावर तिथं बरोबर तुम्हाला फुलातलं रूपांतर शेंगात झालेले दिसेल. गव्हाला खतासोबत झिंक EDTA 500 gram दिले दिले होते, आता फवारणीमध्ये द्यायची गरज आहे का? नका देऊ, काय अडचण नाही. कापूसमध्ये काय फवारणी करावी? चिकटावा आला आहे. कापसामध्ये जे आहे नोव्हेक्ट जे आहे आपलं कीटकनाशक ते घेऊ शकता, नोव्हेक्ट घ्या किंवा आमोशाची मागं पुढे पाहून त्यासोबत सरेंडरसुद्धा वापरू शकता. जाधव साहेब नमस्कार, मी आपले प्रत्येक लाईव्ह बघतो, परंतु आपण जे औषध सांगत आहात झेप टॉपअप रावडी हे औषध आमच्याकडे मिळत नाही, तरी आपण त्यातले कंटेन आम्हाला सांगत चला म्हणजे सोयीस्कर होईल. जर तुम्हाला कंटेन जे आहे आपण सविस्तर काही व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत ज्यामध्ये कंटेन सांगितलेले आहेत, तरीसुद्धा इथून पुढे काही कंटेन सांगत जाऊ, पण तुम्ही तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा जर कळवला असता तर ते कुठं मिळते तुम्हाला आम्ही नक्कीच सांगितलं असतं. राजमा पीक पिवळा मावा पडला आहे, त्यासाठी कोणता फवारा द्यावा? राजमा फुल अवस्थेत आहे. आता नोव्हेट घ्या, साधारणतः 30-40 ग्रॅम नोव्हेट घ्या, झेप घ्या 15 मिली आणि प्रोपिको जे आहे 25 मिली फवारा. हे सगळं तुमचं मावा पण चाललं जाईल, फ्लावरिंग पण लागेल आणि बुरशीनाशक म्हणून प्रोपिकोसुद्धा आहे. गहू पिकाला फुटवे किती दिवसापासून सुरू होतात व किती दिवसापर्यंत असतात? गहू पिकाला जे आहे पोटऱ्यात आल्यानंतर म्हणजे साधारणतः 25 दिवसापासून ते 50 दिवसापर्यंत फुटवे येत राहतात. 25 दिवसापासून पोटऱ्यातली अवस्था जी आहे 25 ते 30 दिवसापर्यंत पोटऱ्यात येते आणि तिथून पुढे 50 दिवसापर्यंत फुटवे येत असतात. तर मंडळी, हे झाले आपल्या लाईव्हचे प्रश्न उत्तरं. इथंच थांबतो. धन्यवाद.